मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 15 जुलै 2025, मंगळवार आहे. आत्ता हा स्पेशल व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की आत्ता FMCGमधला एक अतिशय नावाजलेला आणि चांगला शेअर हा इयरली लोच्या जवळजवळ 2.5% च्या आसपास मिळतो आहे. तर बघा, तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन जर तो शेअर विकत घ्यायचा असेल तर जरूर विकत घेण्यासारखा आहे. आणि मी तो ऑलरेडी परवा घेतलेला आहे, कारण ह्याच लेवलला परवा होता तो, त्याच्यामुळे. आणि सर्वात सेफ बीट आहे, कारण लार्ज कॅप शेअर आहे आणि तो तुमच्या अगदी मुलाबाळांपर्यंत टिकेल, अगदी ह्याची तुम्हालासुद्धा गॅरंटी होईल जर तो शेअर तुम्ही शोधून काढला तर. बघा मग. आणि सोने चांदी जरी थोडंसं डगमगलेलं असलं तरी ते अजूनही लाँग टर्ममध्ये वरच्याच लेव्हलला आहे. आणि दिवाळी ते इयर एंड या दरम्यान आपल्याला बऱ्यापैकी मोठा गेन होण्याची शक्यता आहे, पण तेव्हासुद्धा विकायचं की नाही हे आपण त्यावेळेस ठरवू. तर हा छोटासा व्हिडिओ एवढ्याकरता बनवलेला आहे की हा शेअर तुम्ही आजच्या आज जर विकत घेतला, मार्केट चढ असतानासुद्धा हा शेअर अत्यंत खालच्या लेवलला मिळतो आहे. आणि हा विदिन फ्यू डेज, 15 दिवस, 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने, 2.5 महिने, फार फार तर 3 महिने याच्यामध्ये तुम्हाला 12 ते 15% रिटर्न हा मिळवून देण्यासारखा शेअर आहे. आणि ज्यांना लाँग टर्म ठेवायचा आहे त्यांना लाँग टर्म ठेवण्यासारखा सुद्धा हा शेअर आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय, गुड डे.